Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal शहरातील नामांकित नाहटा महाविद्यालयाच्या आवारात दिनांक 6 फेब्रुवारी 2019 मंगळवारी रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास भुसावळ वैष्णवी नगर येथील रहिवासी निलेश गोविंदा पवार वय वर्ष 19 या तरुणासोबत 6 अल्पवयीन संशयितांचा वाद झाला. यात एकाने निलेशच्या पाठीवर चाकू मारून तर अन्य आरोपींनी लाथाबुक्क्यांनी त्याला मारहाण केल्याने हा तरुण चांगलाच रक्तबंबाळ झाला. तर संशयितांनी निलेश पवार याला मारहाण करत तेथून लागलीच पळ काढला. या घटनेची माहिती महाविद्यालयात मिळताच महाविद्यालयाच्या शिक्षकांनी तात्काळ बाजारपेठ पोलीस स्टेशनशी संपर्क साधला असता तेथे पोलीस प्रशासन दाखल झाले. त्यानंतर निलेश पवार याला तात्काळ गोदावरी हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले. महाविद्यालयाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये आरोपी कैद झाल्यामुळे पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक केली. परंतु जखमी आणि हल्लेखोर यांचा महाविद्यालयाशी कोणताही संबंध नसल्याचे प्राचार्य डॉक्टर मीनाक्षी वायकोळे यांनी सांगितले. त्याचबरोबर झालेली घटना ही फार निंदनीय असून महाविद्यालयात प्रथमच झालेल्या या घटनेचा विचार करता महाविद्यालयाची सुरक्षा कडक करणार असल्याचे त्यांनी IBN news महाराष्ट्राला दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटले आहे.
भुसावळ शहरामध्ये काल नाहटा कॉलेज परिसरामध्ये चाकू हल्ला झाला होता. सुरक्षा रक्षकाच्या डोळ्यामध्ये माती घालून म्हटलं जाईल किंवा डोळे झाकून या ठिकाणी काही बाहेरची मुलं या ठिकाणी आत येऊन त्यांनी हा प्रकार घडवला. या ठिकाणी आपल्या मुख्याध्यापिका वायकोळे मॅडम जाणून घेणार आहेत की काल झालेल्या या घटनेवरती त्यांची प्रतिक्रिया काय आणि काय या ठिकाणी सूचना दिलेली आहे. मॅडम, मला सांगा, कालची जी घटना घडली हे विद्यार्थी आपल्या शाळेचे होते का आणि काय या ठिकाणी यंत्रणा आपण आता कडक केलेली आहे?
नाही, हे विद्यार्थी आपल्या कॉलेजमध्ये ॲडमिट नव्हते याचाही तपास आम्ही आधीच घेतला. आणि खरं म्हणजे सुरक्षा व्यवस्था तिथे असून सुद्धा डोळे झाक करत हे विद्यार्थी कसे मध्ये घुसले हाही एक विचार आम्ही सतत करत आहोतच. असा एक विचार मनात आला की यांनी वाल कंपाऊंड वरून उडी मारली का काय असाही आम्ही विचार केलेला आहे.
हो हो हो
दुसरं असं की सुरक्षा व्यवस्था ही कायम असते. आमच्या आपण दोघं डिसिप्लिन कमिटीज आहेत, ज्युनियर कॉलेजची, सिनियर कॉलेजची, या दोघं कमिटीज कार्यरत असतात. प्रत्येक कमिटीचे दिवसातून 3-3 राऊंड्स असतात. एक आम्ही असं विचारणा केली सिक्युरिटीजकडे, तेव्हा या वेळेत ते जेवणासाठी बसलेले होते आणि एक महिला सुरक्षा रक्षकाला त्यांनी बाहेर गेटच्या बाहेर उभं केलेलं होतं. तेव्हा तिथे काहीतरी त्या कमी पडल्या असाव्यात किंवा त्यांचं लक्ष नसेल किंवा त्यांना म्हणजे त्यांना कसं त्यांच्या नकळत त्यांनी कसा प्रवेश केला हेही एक विचार करण्यासारखं आहे.
नकळत केला.
परंतु आम्ही संस्थेकडे हा प्रश्न मांडला आणि तेव्हा संस्थेने आम्हाला आश्वासित केलेलं आहे की जास्तीत जास्त प्रबळ असं सुरक्षा दल या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येईल असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. त्याचप्रमाणे उत्तरेकडचं जे वॉल कंपाऊंडचं काम आहे ते सुद्धा पूर्ण कमी वेळेत पूर्ण करण्याचंही त्यांनी आम्हाला त्याबाबतचंही आश्वासन दिलेलं आहे.
विद्यार्थ्यांना आपण आता स्ट्रिक्टच असतात, पण आता पुन्हा विद्यार्थ्यांना काय सूचना दिलेल्या आहेत का?
तर एक असं की विद्यार्थ्यांना I card हे कंपल्सरी आहे, परंतु आणखी ते कसं करता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अनाउन्सिंग
अनाउन्सिंग हे दिवसातून 4 वेळेस तरी होतच असतं.
अच्छा,
आपल्या कॅन्टीनमध्ये किंवा कॅम्पसच्या आवारामध्ये जे विद्यार्थी येथे ॲडमिट नाहीत आहे त्या विद्यार्थ्यांनी कॅम्पसमध्ये थांबू नये. पोलिसांना लगेच आम्ही तसं वॉर्निंग कळवत असतो आणि पोलिसांचं त्वरित सहकार्यही आम्हाला मिळत असतं.
बरोबर, सहकार्य असतं,
आणि दुसरं असं की वेगवेगळ्या ज्या सूचना आहेत त्या सूचनांच्या दृष्टिकोनातून सुद्धा अनाउन्सिंग हे होत असतं आणि एक प्रकारे कंट्रोलिंग करण्याचा प्रयत्न हा सतत असतोच.
बरोबर.
परंतु ही जी घटना घडली तेव्हा मला बऱ्यापैकी आश्चर्य असं वाटलं की हे विद्यार्थी एकमेकांचं मित्रत्वही दर्शवत होते आणि ह्या प्रकारही त्यांनी घडवून आणला. तर अशा ह्या ज्या विकृती आपल्या चांगल्या वातावरणामध्ये येत आहेत ही अतिशय वाईट गोष्ट आहे आणि त्या गोष्टीला पायबंद कसा बसेल याचा आम्ही सर्वजण, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी याचा प्लॅन करत आहोत, नियोजन करत आहोत आणि प्रत्येक विद्यार्थ्याचं I card बरोबरच त्याचं चेकिंग सुद्धा करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
छान छान छान.
म्हणजे बाहेरचे जे अनोळखी व्यक्ती आहेत की ज्यांचा इथे काही संबंध नाही आहे त्यांनाही सर्व माहिती विचारलं जाईल. त्यानंतर व्हिजिटर्स बुक तिथे मेंटेन करण्याचं हे आहेच प्रयोजन, म्हणजे तेही होईलच. परंतु प्रत्येक विद्यार्थ्याचं चेकिंग सुद्धा या माध्यमातून होईल. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या पॉकेटमध्ये अशा प्रकारचे वेपन्स असू शकतात काय असा हा प्रश्न आम्हाला सर्वांना पडलेला आहे आणि त्यामुळे आम्ही म्हणजे बऱ्यापैकी चिंतित झालेलो आहोत.
हो हो, असतात असतात, पडलेलं आहेत, बरोबर आहे. बर बर.
अतिशय गांभीर्याने हे प्रश्न उचलले पाहिजे, कारण ही तरुणाई अशा प्रकारे जर वागत राहिली तर इतरांवर त्याचा वाईट परिणाम होईल आणि आपल्या समाज व्यवस्था पूर्णतः बिघडेल आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही ही पावलं आता उचललेली आहेत आणि निश्चितच चांगले परिणाम त्याचे दिसून येतील याची शाश्वती आहे.
आपण पाहू शकतो की नाहटा कॉलेज कायमस्वरूपी स्वीकृती सुरक्षाबद्दल या ठिकाणी कटिबद्ध असते, परंतु काल घडलेला हा प्रकार अचानकपणे घडलेला आहे आणि त्याच्यावरती पुन्हा कुठेतरी कडक कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी सुरक्षा बल या ठिकाणी कडक केलं जाणार आहे. आणि तरुणाईला या ठिकाणी धरून वायकुळे मॅडम यांनी नाराजगी व्यक्त केली की तरुणाई भटकलेली आहे, अशा तरुणाला कुठेतरी पोलिसांनी मुसक्या आवरल्या पाहिजे असं त्या ठिकाणी मॅडमने म्हटले. कारण संतोष विशाल सूर्यवंशी, IBN news Maharashtra, Bhusawal.
महाविद्यालयात झालेल्या या घटनेमुळे विद्यालयात भीतीचे वातावरण पसरलेले होते व गेटवरील सुरक्षा रक्षकाच्या नजर कैदेतून बाहेरील संशयित आतमध्ये घुसत असल्याचे पाहून महाविद्यालयातील प्राचार्य मीनाक्षी वायकोळे यांनी तात्काळ शिक्षकांची बैठक घेऊन सुरक्षा विषयावरती वाढीव काटेकोरपणे असे नियोजन केले असून आज बुधवार रोजी विद्यालयात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी आणि विद्यार्थिनीचे I card सह त्यांची कॉलेजची बॅग व इतर साहित्यांची तपासणीही केली जात होती. ज्यांच्याकडे I card नव्हते अशा विद्यार्थ्यांना महाविद्यालयातील प्रवेश नाकारून घरी पाठवले जात होते. तर याशिवाय स्कार्फ बांधून येणाऱ्या विद्यार्थिनींना देखील स्कार्फ सोडून I card सह त्यांची पूर्ण ओळख पटवून त्यांना मध्ये प्रवेश दिला जात होता. अशा प्रकारे महाविद्यालयाने तात्काळ सुरक्षा विषयाला धरून पाऊल उचलल्याने महाविद्यालयाने आपली समयसूचकता या ठिकाणी दर्शवली आहे. नाहटा महाविद्यालय हे एक आदर्श कॉलेज असून ते नेहमी विद्यार्थ्यांच्या हिताचा आणि महाविद्यालयाच्या प्रतिष्ठेचा सातत्याने विचार हे करीत असते आणि आता केलेले या सुरक्षा विषयावरचे नियोजन पाहता विद्यार्थ्यांसह इतरांना सुद्धा महाविद्यालयात पाऊल ठेवताना विचार हा करावा लागणार आहे. महाविद्यालयाच्या सुरक्षा कारवाईमुळे आता पुन्हा महाविद्यालयाची आदर्श प्रतिमा मोठी झाली असल्याचे म्हणणे काही वावगे ठरणार नाही.
भुसावळ शहरामध्ये काल झालेल्या घटनेमुळे नाहटा कॉलेज या ठिकाणी सतर्क झालेले आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांची कसून या तपासणी करते. मला सांगा सर, कशा प्रकारे आपण या ठिकाणी तपासणी करते विद्यार्थ्यांची?
आम्ही आतापर्यंत महाविद्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ प्रत्येक विद्यार्थ्याचं ओळखपत्र बघूनच मध्ये प्रवेश देत होतो, पण काल दुर्दैवाची घटना घडली, त्यामुळे आजपासून आम्ही थोडीशी कडक कार्यवाही करायला सुरुवात केलेली आहे की विद्यार्थ्याचं ओळखपत्र पाहत असताना चालू वर्षाचं ओळखपत्र आहे किंवा नाही हे पण आम्ही त्यामध्ये चौकशी करतो. त्यानंतर त्याच्या बॅगमध्ये जे काही साहित्य असेल त्या साहित्याची पण आम्ही कसून चौकशी करतो आहे की जेणेकरून कोणत्याही प्रकारचं तो वेगवेगळे जे काही साधन असतात ते मध्ये आणणार नाही. आणि यासाठी आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, आमच्या सर्व staff, teaching non teaching staff, आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय मोहन भाऊ पालक यांच्या निर्देशाप्रमाणे आम्ही हे सर्व कार्य या ठिकाणी पार पाडतो आहे आणि ही कार्यवाही कायमस्वरूपी आम्ही आता पुढे ठेवणार आहोत.
मला सांगा आव्हाडजी, अजून काय मुलींच्या बाबतीत काय कडक कारवाई केलेली आहे?
आम्ही या कालच्या दुर्दैवी घटनेमुळे आज सकाळपासून मी स्वतः आणि 3 क्लरिकल स्टाफ आणि 4 शिपाई घेऊन पूर्ण कॅम्पसच्या 2 वेळेस राऊंड मारलेला आहे. ज्या मुलांजवळ I card नाही किंवा ते इतर बाहेरची मुलं आहेत त्यांना आम्ही रात्रीने बाहेर काढलं आणि अजून आम्ही दिवसातून 2 राऊंड वेळोवेळी नियमित मारणार आहोत.
पोलिसांनी चक्कर वगैरे असतं आपल्याकडे?
पोलिसांचा राऊंड असतो, 2 ते 3 नियमित राऊंड असतात.
बरं, आणि विद्यार्थ्याबद्दल काही कडक कारवाई केलेली आहे का?
विद्यार्थ्यांबद्दल कडक करायला म्हणजे कसं आहे, त्यांच्याजवळ नाही अवैध विद्यार्थी जे नाही आहेत त्यांचा काही नाही, त्यांना आम्ही गेटच्या बाहेर पाठवतो. त्यांचं अजून काय करू शकतो.
आपण पाहू शकतो या ठिकाणी की नाहटा कॉलेजमध्ये काल घडलेल्या घटनेमुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिस्त लागावी आणि कडक कसून कसून तपासणी केली जाते. माझ्या मागे बघू शकतात या ठिकाणी काही गार्ड आहेत, मुली येऊन राहिले, विद्यार्थी येऊन राहिले, त्यांची कसून चौकी घेत आहे. कोणताही पुन्हा या ठिकाणी असा घातपात घडू नये त्यामुळे या ठिकाणी ह्या प्रकारच्या ठिकाणी चौकशी केली जात आहे. कॅमेरा संतोष शोलेसह विशाल सुरेश, IBN news Maharashtra, Bhusawal.